प्रत्येक घरामध्ये गृहिणीला रोज रोज जेवणासाठी आमटी भाजी काय करायचं याचं भरपूर टेन्शन असतं. अगदी भाजी घरामध्ये असली काय नसली काय तरीही टेन्शन असतं, कारण की त्याच चवीच्या भाज्याही खाऊन कंटाळा आला असतो. आणि वांग वांग म्हणलं तर बरेच जणांना आवडतही नाही. म्हणूनच मी तुमच्यासाठी वेगळ्या चवीची साऊथ इंडियन रेसिपी वांग्याची भाजी म्हणजेच दही वांग ही कसं करायचं दाखवत आहे. त्याचबरोबर खूप साऱ्या भाज्यांच्या रेसिपी आणि आमटीची रेसिपी तुमच्यासाठी मी शेअर करत आहे. त्याचबरोबर भरपूर टिप्ससह ही रेसिपी सांगत आहे मी. इथे मी 4 ते 5 वांगे उभे चिरून घेतलेले आहेत. एका बाउलमध्ये पाणी घेतलं, पाण्यामध्ये थोडंसं मीठ घातलं आणि त्यात मी ही उभी चिरलेली वांगी टाकलेली आहेत. म्हणजे कसं वांगी अजिबात काळी पडत नाहीत. ही पहिली टीप आहे या रेसिपीची. वांगी कापल्यानंतर काळी पडू नये म्हणून मिठाच्या पाण्यात ठेवली की अजिबात काळी पडत नाहीत. कसं आहे, प्रत्येक घरामध्ये गृहिणी स्मार्ट आहेत, त्यामुळे त्यांना माहितीच असेल, पण ज्यांना माहितीच नाही त्यांच्यासाठी ही टिप्स आहे. टोपामध्ये 2 ते 3 पळी तेल घातलं, जिरं टाकलं. जिरं छान फुलून घेतल्यानंतर 2 मीडियम साईजचे कांदे बारीक चिरलेले त्यामध्ये टाकले. कांदे छान परतता परतता चिरलेली वांगी ही त्यामध्ये टाकली. वांगी ही छान अशी डाग पडेपर्यंत आपल्याला परतून घ्यायची आहेत. वांगी परततानाच आपल्याला इथे चवीनुसार मीठ घालायचं आहे. त्यामध्ये आपल्याला पाण्याचा एकही थेंब नाही घालायचा, त्यामुळे मीठ घालून आपण तेलामध्ये छान अशी वांगी फ्राय करून घ्यायची आहेत. म्हणजेच कसं मीठ घातल्यामुळे थोडंसं पाणी सुटतं आणि वांग्यामध्ये छान असं मीठ उतरतं आणि तेलामध्ये वांगी छान शिजली जातात. त्यानंतर एक उभा चिरलेला टोमॅटो टाकला आहे. वांगी टोमॅटो छान असं परतून घेतलं 1 मिनिटभर. 1 चमचा किचन किंग मसाला, 1 ते 1.5 चमचे कांदा लसूण मसाला, अर्धा चमचा हळद टाकली आणि परतून घेतलं. तुम्ही तुमच्या घरचा वापरण्यातला कोणताही मसाला इथे टाकू शकता, फक्त 1 चमचा किचन किंग मसाला मात्र घालायला विसरू नका. ही साऊथ इंडियन रेसिपी आहे, पण थोडीफार माझ्या पद्धतीने केली आहे. आणि उन्हाळा आहे, उन्हाळ्यामध्ये हे दही वांग एकदा करूनच बघा, चटकदार मस्त होतं आणि जिभेलाही चव येईल. बारीक चिरलेली कोथिंबीर टाकली. 2 ते 3 किंवा तुमच्या आवडीप्रमाणे जाडसर असं भाजलेला शेंगदाण्याचा कूट टाकायचा आहे. जर तुम्हाला भाजीमध्ये शेंगदाण्याचा कूट आवडत नसेल तर नाही टाकले तरी चालेल, आणि जर आवडत असेल तर नक्की एकदा टाकून बघा, खूप छान भाजी होते. आणि थोडंसं जाडसर असं शेंगदाण्याचा कूट टाकला की दाताखाली शेंगदाणे मस्त लागतात त्या भाजीमधली. 1 मिनिटभर छान असं परतून घेतलं आणि वांगही भाजीमधलं पूर्णपणे आपलं शिजलं आहे. वांग्याचा काही जास्त गाळ नाही करायचा आहे आपल्याला. यामध्ये आपल्याला आता 1 वाटीभर दही टाकायचं आहे. दही टाकताना आपल्याला फक्त एक गोष्ट लक्षात ठेवायचं आहे, दही आपल्याला फ्रेश असं ताजं टाकायचं आहे. दही मात्र तुमच्या आवडीप्रमाणे टाकू शकता, फक्त ते फ्रेश असलं पाहिजे, नाहीतर पूर्णपणे भाजी आंबट होऊ शकते. दही छान असं भाजीमध्ये मिक्स करून घ्यायचं. मस्त असं दही वांग आपलं तयार आहे. दही मिक्स करताना गॅस बंद केला तरी चालेल किंवा 1 मिनिटभर छान असं शिजवून घेतलात तरी चालेल. अगदी दोन्हीही पद्धतीने छानच लागणार भाजी. ती लोक यावर आणि थोडीशी फोडणी घालतात जिरं, मोहरी, कढीपत्त्याची, पण ती काहीच घालायची गरज नाही. अशीच भाजी खूप छान लागते. गरम गरम भातासोबत इंद्रायणी तुकड्याचा भात असला तर एकच नंबर कॉम्बिनेशन आहे. असं का नाही बारीक तुकडा अख्खा असला तरी चालेल इंद्रायणी, किंवा तुमच्या रोजच्या जेवणातला कोणताही तांदळाचा भात, गरमागरम भात असला आणि ही भाजी एक नंबर लागते. आणि तुम्हाला माहितीच आहे साऊथ इंडियन म्हणजे फक्त भात, पण असं काहीच नाही आहे. ही भाजी तुम्ही टिफिनसाठी देऊ शकता, चपाती भाकरी सोबतही खाऊ शकता. नेहमी नेहमी तीच वांग्याची भाजी जर खाऊन कंटाळा आला असेल तर या पद्धतीने दही वांग एकदा नक्की करून पहा.
तुम्हाला माहिती काय, कडधान्यामध्ये चवळीचे 3 प्रकार आहेत. एक मोठी असते, एक मध्यम असते आणि एक लहान असते. ह्या सर्व चवळींपैकी ही लहान चवळी खूप चवीला छान असते.
ही खूप बारीक असते पण चवीला मात्र एक नंबर असते.
चवळी काय मी भिजत वगैरे काहीच ठेवलं नव्हतं, डायरेक्ट कुकरला शिजवून घ्यायची आहे. चवळी स्वच्छ धुवून घेतली, चवळी शिजेल एवढं पाणी घातलं, थोडंसं मीठ घातलं. टीप नंबर दुसरी, अगदी चवळीच नाही तर कोणतंही कडधान्य शिजवताना एक चमचाभर मीठ घातलं तर त्या कडधान्याची भाजीमध्ये चवही वाढते, कडधान्य लवकर शिजण्यास मदतही होते. कडधान्य शिजताना मीठ मस्त कडधान्यामध्ये मुरल्यामुळे भाजीमध्ये त्याची चव मात्र अप्रतिम लागते. म्हणजेच कसं कडधान्याची चव आळणी लागत नाही. आणि जर तुम्ही डाईट करत असाल तर हे कडधान्य असेच उकडलेले खाऊ शकता. डाईटसाठी या पद्धतीने मूग, मटकी, सोयाबीन किंवा शेंगदाणे मीठ घालून उकडून खाऊ शकता. चवळी शिजेपर्यंत कांदा टोमॅटो बारीक चिरून घेतला. 2 कांदे 2 टोमॅटो घेतलेले आहेत. 4 शिट्ट्यामध्ये चवळी छान शिजते. तुम्ही तुमच्या कुकरप्रमाणे चवळी शिजवून घ्या. चवळी काय मी भिजत वगैरे काहीच ठेवलं नव्हतं, डायरेक्ट 4 शिट्ट्यामध्ये शिजवून घेतली आहे, तरीही चवळी छान मऊसूत शिजली आहे.
चवळी कधी पण शिजवून घेताना जास्त गाळ नाही करायचा, फक्त मऊ शिजली पाहिजे. सकाळची कितीही घाई गडबड असली तर तुम्ही टिफिनसाठी अशी भाजी बनवू शकता झटपट.
आणि मुख्य म्हणजे कोणत्याही भाजीला वाटण वगैरे काहीच करायची गरज नाही, अगदी कांदा टोमॅटोमध्ये भाजी छान होते.
भाजीसाठी इथे 2 ते 3 पळी तेल घातलेलं आहे, जिरं टाकलं, जिरं फुलवून घेतलं, कांदा बारीक चिरलेला टाकलेला आहे, कांदे 2 घेतलेले आहेत इथे.
कांदा छान असा परतून घ्यायचा कलर बदलेपर्यंत.
अशा पद्धतीने कोणत्याही कडधान्याची भाजी तुम्ही करू शकता, अगदी कांदा टोमॅटोमध्ये अप्रतिम चवीची होते भाजी. फक्त कसं वाटाणे वगैरे असले तर रात्रभर भिजत ठेवायचे. चवळी शिजायला काही वेळ लागत नाही, त्यामुळे ती लवकर शिजते, पण वाटाणे वगैरे शिजण्यासाठी खूप वेळ लागतो. आणि असे काही कडधान्य, वाटाणे, चणे, काबुले चणे हे भिजत घालूनच शिजवायला लागतात, त्याशिवाय ते शिजत नाहीत व्यवस्थित.
इथे भाजीमध्ये कांदा परतल्यानंतर 2 टोमॅटो बारीक चिरलेले टाकले, तेही मीठ आणि हळद घालून तेल सुटेपर्यंत परतून घेतलेलं आहे.
टीप नंबर तिसरी, कांदा टोमॅटो परतताना मीठ घातल्यामुळे मिठामुळे कांदा टोमॅटो छान परतण्यास मदत होते, मऊ होतो कांदा, टोमॅटोला छान तेल सुटतं आणि तोही मस्त विरघळतो आणि भाजीची चव मात्र दुप्पट लागते. बघू शकता तुम्ही कांदा छान मऊ झाला आहे, टोमॅटोही छान विरघळला आहे आणि टोमॅटो कांद्याला छान तेल सुटलं आहे. ही प्रोसेस झटपट होण्यासाठी आपण इथं मिठाचा वापर करायचा. त्यानंतर यामध्ये मी किचन किंग मसाला 1 चमचा घातला आणि 2 मोठे चमचे कांदा लसूण मसाला, कोल्हापुरी कांदा लसूण मसाला आहे, घरची चटणी आहे, तुम्ही तुमच्या घरची चटणी तुमच्या आवडीप्रमाणे यामध्ये घालू शकता. म्हणजे कसं तुम्हाला तिखट कमी जास्त कसं आवडते त्या प्रमाणात. पण कोणत्याही कडधान्याच्या भाजीला तिखट छान असं घातलं की मस्त झणझणीत भाजी होते. इथे मी कांदा लसूण मसाला 2 मोठे चमचे घातलेले आहेत, अर्धा चमचा हळद घातली आणि हे सगळे मसाले कांदा टोमॅटोमध्ये 1 मिनिटभर छान तेल सुटेपर्यंत परतून घेतले. आता यामध्ये शिजवलेली सगळी चवळी मी टाकणार आहे आणि 1 मिनिटभर आपल्याला भाजी शिजवून घ्यायची आहे. चवळी तर आपली शिजलेली आहे, फक्त हे चवळीमध्ये छान मीठ मसाले उतरेपर्यंत 1 मिनिटभर भाजी आपल्याला शिजवून घ्यायचे आहे.
जर
तुम्हाला या भाजीला थोडाफार रस्सा हवा असेल तर तुम्ही थोडंसं पाणी अगदी गरम करून घालू शकता ह्यामध्ये, पण पाणी न टाकता याच पद्धतीने माझ्या चवळीची उसळ किंवा चवळीची भाजी एकदा नक्की करून पहा. टीप नंबर चौथी, आमटी भाजीला फोडणी घालताना तेल बाहेर उडतं, पूर्ण शेगडीवर तेल पसरलं जातं आणि शेगडीही खराब होते, खराब दिसते. मग मी काय करते, लगेचच आपली फोडणी वगैरे झाली हाताबरोबरच लगेचच ओला कपडा घेऊन हे सगळं व्यवस्थित क्लीन करून टाकते. म्हणजे कसं टापटीप दिसतं ते सगळं. काही कामं अशी हाताबरोबर केली की नंतर अजिबात कंटाळा येत नाही. ते हाताबरोबरच पुसले की व्यवस्थित क्लीन होतं, नाहीतर ते नंतर चिकट होतं खूप आणि ओटाही खूप खराब होतो आणि नंतर खूप कंटाळा आलेला असतो. त्यामुळे ते हाताबरोबरच काही कामं केलेली बरी असतात.
आणि आपलं किचनही टापटीप दिसतं. तुम्हीही अशाच आहात का? मला नक्की कमेंट करून सांगा. मला तर वाटते प्रत्येक गृहिणीला असं वाटतं तिकडे काही का होना पण आपलं किचन टापटीप आणि स्वच्छ राहायला पाहिजे. बरोबर आहे ना? चवळीची भाजी एक मिनिटभर छान शिजली आहे. आता वरून बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. मस्त भाजी तयार आहे आपली. रोज रोज भाजीला काय करायचं काही सुचत नाही, या वेळेला तुम्ही अशा कडधान्याच्या भाज्याही करू शकता आणि कोणतंही वाटण घाटण काहीच घालायची गरज नाही. अगदी कांदा टोमॅटोमध्ये ही भाजी खूप छान होते. फळभाजी म्हणजे वांग्याची भाजी, तसेच कडधान्य म्हणजे चवळीची भाजी. आणि आता मी तुम्हाला पालेभाजीमध्ये मेथीची भाजी कशी करायची ती दाखवणार आहे.
अगदी साध्या पद्धतीने, गावरान पद्धतीने डाळ मेथी कशी करायची ते दाखवणार आहे.
भाज्या एक असल्या तर अनेक पद्धती आहेत करण्याच्या, प्रत्येकाची वेगवेगळी पद्धत असते आणि मी अशा बऱ्याच प्रकारे तुम्हाला मेथीची भाजी ही करून दाखवली आहे. टीप नंबर पाचवी, बऱ्याच वेळेला मेथीची भाजी भरपूर कडू असते, जून असते, भाजीला भरपूर फुलंही आले असतात आणि ती भाजी अशी जास्त उंच असते, तिला मेथी नाही तर मेथा बोलतात. भाजी कधीच घ्यायची नाही, चवीलाही नसते आणि भरपूर कडू असते आणि जून असते. मेथीच्या भाजीचेही भरपूर प्रकार आहेत. समुद्र मेथी असते, छोट्या पानाची कवळी, ही भाजी खूप छान होते.
तर इथे भाजी निवडताना थोडी उंचीला कमी असणारी कोवळी हिरवीगार बारीक पानाची घ्यायची. छान अशी फूट फुटलेली फुटीची मेथी चवीला खूप छान असते. ती भाजी अजिबात कडू होत नाही. मेथीच्या भाजीला भरपूर माती असते, त्यामुळे धुवायच्या आधी एक मिनिटभर पाण्यामध्ये अशी ठेवून द्यायची. भाजीची माती पूर्णपणे वेगळी होऊन खाली तळाला चिकटलेली असते. मग वरवरची भाजी घेऊन 3 पाण्याने स्वच्छ धुवून घेतली. अशा पद्धतीने पूर्णपणे माती निघून जाते. भाजीची माती नाही निघाली तर भाजी खाताना दाताखाली अशीच कच येते, त्यामुळे भाजी स्वच्छ धुवून घ्यायची. आणि मेथीची भाजी किंवा कोणतीही पालेभाजी तुम्हाला जर टिफिनसाठी सकाळी करायची असली तर आदल्या दिवशी साफ करून ठेवायची, म्हणजेच निवडून ठेवायची. आणि मेथीच्या भाजीला खूप वेळ लागतो निवडण्यासाठी. आता आपल्याला मेथीची भाजी करण्यासाठी तर कढईमध्ये 3 पळी तेल घातलेलं आहे. मुख्य म्हणजे पालेभाजी करताना तेल घालायला मात्र हायगय करायचे नाही, कारण पालेभाजी म्हटलं की तेल लागतं. मेथीच्या भाजीला कांदा घातला तर त्या भाजीची चव अप्रतिम होते. कांद्याचा एक मस्त फ्लेवर येतो भाजीला. कढईमध्ये 2 बारीक चिरलेले कांदे घातले, छान असे परतून घेतले. 3 ते 4 हिरव्या मिरच्या बारीक चिरलेल्या घातल्या, तुम्ही मिरची ठेचूनही घालू शकता. इथे मी 15 ते 20 लसणाच्या पाकळ्या ठेचून घातलेल्या आहेत. कोणत्याही पालेभाजीचा प्रकार असला की त्यात लसूण मात्र भरपूर घालायचा, भाजी चवीलाही खूप छान होते. टीप नंबर 5, कोणत्याही आमटीची फोडणी असू दे किंवा भाजीची, लसूण मात्र भरपूर आणि ठेचूनच घालायचा. चिरून वगैरे घातल्यामुळे ते आमटीला किंवा भाजीला लसणाचा पूर्णपणे फ्लेवर उतरत नाही. आणि जर लसूण ठेचून घातला लसणाचा छान सुगंधही येतो आणि पूर्णपणे त्याचा अर्क भाजीमध्ये आमटीमध्ये उतरतो. आणि आरोग्यासाठी लसूण किती गुणकारी आहे तुम्हाला माहितीच आहे. लसूण तसाच टाकल्यामुळे लसूण काढला जातो, त्याचा अर्कही भाजीमध्ये उतरत नाही. कितीतरी असे नमुने आहेत आपल्या घरी, भाजी आमटीतला लसूण खात नाहीत, तो काढतात बाजूला. तुमच्या घरी हे असे नमुने आहेत का? कमेंट करून नक्की मला सांगा. तर मंडळी लसूण छान फोडणीमध्ये कलर बदलेपर्यंत परतून घेतला. स्वच्छ धुवून ठेवलेली मेथीची भाजी नितळत ठेवलेली त्यामध्ये सर्व टाकली. 2 जुडी मेथीची भाजी आहे. इथे मी मूग डाळ भिजत ठेवलेली तीही त्यामध्ये टाकली. छान अशी परतून घेतली. एक वाफ लागली की मेथीची भाजी पूर्णपणे कमी होते. त्यावेळेसच आपल्याला अंदाजाप्रमाणे मीठ घालायचं आहे. टीप नंबर 6, कोणतीही पालेभाजी करताना मीठ मात्र बेताने घाला, कारण भाजी एवढी दिसते पण एक वाफ लागली की भाजी पूर्णपणे कमी होते. ती भाजी बघून त्या अंदाजानुसार आपण मीठ घातलं तर भाजी खारट होऊ शकते. त्यामुळे एक वाफ लागल्यानंतर भाजी पूर्णपणे कमी होते. अंदाजाने त्यामध्ये मीठ घाला. पण भाजी जास्त दिसल्यामुळे आपला अंदाज चुकू शकतो आणि मीठ जास्त पडू शकतो. एक वाफ लागली की भाजी कोणतीही पालेभाजी कमी होते तेव्हा आपण अंदाजानुसार मीठ घालू शकतो आणि मीठही आपलं जास्त होणार नाही. डाळ घातल्यानंतर मंद आचेवर झाकण ठेवून भाजीला सुटलेल्या अंगच्या पाण्यातच आपण भाजी छान शिजवून घ्यायची आहे. भाजीला छान तेल सुटेपर्यंत आपल्याला भाजी शिजवून घ्यायची आहे. या भाजीला काही जास्त वेळ नाही लागत. फक्त आपल्याला डाळ घातली त्यामुळे मंद आचेवर झाकण ठेवून डाळ छान शिजवून घ्यायची आहे. भाजीला सुटलेल्या अंगच्या पाण्यातच शिजवायचं आहे. पाण्याचा एकही थेंब यामध्ये घालायचा नाही. या भाजीची आणखीन चव वाढवण्यासाठी जाडसर भाजलेला शेंगदाण्याचा कूट टाकायचा आहे 2 ते 3 चमचे. तुम्हाला आवडत असेल तर टाका, नाही टाकला तर काहीच हरकत नाही. तशी ही डाळ मेथीची भाजी खूपच छान लागते. आणि मूगडाळीच्या ठिकाणी तुम्ही ते तूर डाळही भिजवून घालू शकता किंवा मसूर डाळही घालू शकता. त्या डाळी घातल्यावर ही भाजी छान होते. रोज रोज जेवणाला काय करायचं, दुपारच्या जेवणातल्या थाळी रेसिपी आहे त्या रेसिपीमध्ये बऱ्याच प्रकारे केलेल्या मेथीच्या भाजीची रेसिपी मी अपलोड केली आहे, त्याही रेसिपी तुम्ही पहा. आणि या भाज्या झटपट होतात, काही वेळ लागत नाही, तुम्ही टिफिनसाठीही करू शकता. पूर्णपणे भाजी सुटलेल्या अंगच्या पाण्यातच शिजवून घेतली. भाजीला छान तेल सुटलं आहे, भाजी आपली तयार आहे. गरमागरम भातासोबत किंवा भाकरीसोबत किंवा चपातीसोबत ही भाजी खूपच छान लागते. काही वेळेला काय होतं, घरामध्ये भाजी नसते, मग काय डाळ कांदा किंवा बेसनचा कोणताही पदार्थ पिठलं वगैरे केलं जातं, याच्याशिवाय पर्याय नसतो. आणि पिठलं वगैरे म्हटलं की घरातली मंडळी नाकं मुरडायला चालू करतात. मग मंडळी अशा वेळेला काय करायचंय, करायचं तर बेसनचंच पण काहीतरी कुरकुरीत आणि खुसखुशीत. मी तर हेच करते आणि सगळी आवडीने खातात. आणि जर तोंडाला चव नसेल तर या पद्धतीने बेसनचा हा पदार्थ नक्कीच करून बघा. बेसनचा हा कुरकुरीत खुसखुशीत पदार्थ आणि गरमागरम तांदळाची भाकरी एक नंबर कॉम्बिनेशन आहे, नक्की करून पहा. एक भाकरी खाणारेही 2 भाकरी खातील आणि रोज हाच पदार्थ बनवायला सांगतील. आणि अगदी घरच्याच साहित्यात हो. काय करायचं आहे माहिती आहे का, इथे मी एक वाटी बेसन घेतलेलं आहे. बेसन चाळून घ्यायचं. उभा किंवा बारीक चिरलेला कांदा घालायचा, भरपूर घालायचा. हळद, चवीनुसार मीठ, कांदा लसूण मसाला घालायचा 1-2 चमचे, तुम्हाला तिखट जेवढ्या प्रमाणात आवडतं तेवढ्या प्रमाणात. आणि अगदी चिमूटभर सोडा घालायचा आहे. सोडा घालण्याची पण काही गरज नाही, पण आपल्याला हा पदार्थ छान असा जाळीदार होण्यासाठी थोडासा चिमूटभर सोडा घालायचा आहे. छान असं एकजीव करून घ्यायचं, मिक्स करून घ्यायचं. बेसन असं छान असं हलकं होईपर्यंत फेटून घ्यायचं. 1 मिनिटभर एका दिशेने छान असं फेटून घेतलं. बेसनचा कोणताही पदार्थ मस्त असा जाळीदार, खुसखुशीत, कुरकुरीत होतो. कढईमध्ये थोडंसं तेल घेतलेलं आहे. तेल काही जास्त घ्यायची गरज नाही. तेल छान तापवून घ्यायचं. केलेलं मिश्रण चमच्याच्या साहाय्याने यामध्ये तळण्यासाठी थोडं थोडं सोडायचं. अगदी आपण भजी करतो त्याचप्रमाणे. हे जरी दिसत असले भजीसारखे, पण ह्याची चव मात्र वेगळी लागते. तुम्ही करून पहा, मग मला सांगा कमेंटमध्ये. कमी तेलामध्ये अगदी कुरकुरीत खुसखुशीत होईपर्यंत छान असं सगळं तळून घेतलं. तांदळाच्या भाकरीबरोबर ह्याचं कॉम्बिनेशन एकच नंबर आहे. खूप छान लागते चवीला, तोंडालाही छान चव येईल आणि दोन घास जास्तच जातील. त्याचबरोबर एक मी आमटीचा प्रकार दाखवणार आहे. आमटीसाठी मी इथे 1 ते 1.5 वाटी तूर डाळ घेतलेली आहे. तर मी इथे डाळ वांग्याची आमटी करत आहे, अगदी गावरान चवीची. डाळ वांग्याची आमटी बरेच प्रकारे करता येते आणि असे बरेच प्रकारे मी थाळी रेसिपीमध्ये डाळ वांग्याची आमटीची रेसिपी शेअर केली आहे. आज मी तुम्हाला गावरान चवीचं डाळ वांग कसं करायचं ते दाखवणार आहे. ही आमटी चुलीवर तर एक नंबर होते, पण कुठे आता चुली राहिल्यात, पण त्याच चवीची मी कशी करायची ते दाखवणार आहे. अगदी साधी सिंपल आहे. मी तुरीची डाळ 3 पाण्याने स्वच्छ धुवून घेतली आणि कुकरलाच आता डाळ शिजवून घ्यायची आहे. डाळ शिजण्यापुरतं आपल्याला यामध्ये पाणी घालून कुकरच्या 3 ते 4 शिट्ट्यामध्ये डाळ छान शिजवून घ्यायची आहे. मसूर डाळीचं डाळ वांग केलं जातं, चणा डाळीचं डाळ वांग केलं जातं. तर मी आज तुम्हाला तूर डाळीची डाळ वांग्याची आमटी कशी करायची ते दाखवणार आहे. इथे मी 2 वांगे कट करून पाण्यामध्ये ठेवले आहेत. वांग्याच्या अशा मोठी मोठी फोडी ठेवायच्या आहेत. त्याचबरोबर इथे एक टोमॅटो मी बारीक चिरून घेतलेला आहे. ते मी लसणाचा एक गड्डा घेतलेला आहे. लसूण फोडणीसाठी भरपूर घालायचा, जवळजवळ 10 ते 15 ह्या लसणाच्या पाकळ्या आहेत. कढीपत्ता घेतला आहे. कढीपत्ता भरपूर घालायचा, आमटीला छान फ्लेवर येतो. एवढ्याच साहित्यामध्ये मस्त असं डाळ वांग करायचं आहे. डाळ शिजले आहे. आता पातेल्यामध्ये आपल्याला फोडणी घालायची आहे. फोडणीसाठी 2 पळी तेल घातलं. तेल छान तापल्यानंतर यामध्ये आपल्याला जिरं घालायचं आहे. जिरं छान फुलवून छान असं तडतडल्यावर मग अशी तुम्हाला दाखवलं तेवढा लसूण ठेचून घातलेला आहे. लसूण आपल्याला छान कलर बदलेपर्यंत परतून घ्यायचा आहे तेलामध्ये. कढीपत्ता घालायचा. 1 मिनिटभर छान असं तेलामध्ये लसूण आपला फ्राय करून घ्यायचा कलर बदलेपर्यंत. फोडणी छान बसली की आपली आमटीही छान होते. कोणत्याही आमटीला फोडणी घालताना फोडणी छान बसली पाहिजे, त्यासाठी तेल आधी छान तापवून घ्यायचं, मगच मंद आचेवर बाकीचे सगळे साहित्य घालून घ्यायचं. खमंग फोडणी होते ही होती शेवटची टीप.
आणि आपली फोडणीही करपत
लसूण छान फ्राय झाल्यानंतर ह्यामध्ये मी एक टोमॅटो टाकला, तोही छान परतून घेतला. टोमॅटोला छान तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं. टोमॅटो छान परतल्यानंतर वांगी टाकायची त्यामध्ये आणि वांगीही तेलामध्ये छान अशी परतून घ्यायची. 1 चमचाभर मीठ घातलं, अर्धा चमचा हळद घातली, 2 मोठे चमचे कांदा लसूण मसाला घातला आहे. कोल्हापुरी घरची चटणी, तुम्ही तुमच्या घरचा वापरण्यातला कोणताही मसाला इथे घालू शकता. तिखट मात्र तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त घालू शकता. हे सगळं घातल्यानंतर छान असं 1 मिनिटभर तेल सुटेपर्यंत परतून घेतलं. त्यानंतर यामध्ये शिजवलेली सगळी डाळ घातली. आमटी तुम्हाला घट्ट पातळ कशी आवडते त्याप्रमाणे तुम्ही यामध्ये पाणी अजून ॲड करू शकता. या एवढ्याच साहित्यामध्ये ही डाळ वांग्याची आमटी खूप छान चवीला होते. सगळी डाळ टाकली. डाळ टाकल्यानंतर 1 मिनिटभर आमटी छान अशी शिजवून घ्यायची आहे. शकता लगेचच डाळीला छान अशी उकळी आली. वांग्याचा आपल्याला जास्त गाळ नाही करायचं आहे, फक्त 1 मिनिटभर आपल्याला आमटी शिजवून घ्यायची आहे आणि बाकी काही टाकायची गरज नाही. एवढ्या साहित्यामध्ये आपली आमटी एक नंबर होते. गरमागरम भातासोबत एक नंबर चवीला लागते ही आमटी. कधी कधी भाजी चपाती करायचाही कंटाळा येतो, त्यावेळेला अशी गरमागरम डाळ वांग्याची आमटी आणि भात तुम्ही करून खाऊ शकता. बाकी कोथिंबीर वगैरे काही घालायची गरज नाही. मस्त अशी गावरान चवीची डाळ वांग्याची आमटी आपली तयार आहे. जर तुम्हाला ह्या आमटीची आणखीन चव वाढवायची असेल थोडासा ओल्या खोबऱ्याचा चव घालू शकता. अशी आमटी आम्हाला पातळच खूप आवडते. तुम्हाला जर घट्ट हवी असेल तुम्ही शिजवून घेतलेल्या डाळीमध्ये छान अशी आमटी करू शकता. बाकी वरून पाणी घालायची काहीच गरज नाही. तर मंडळी, भरपूर टिप्ससह आमटी आणि भाजीच्या रेसिपी तुमच्यासाठी शेअर केल्या आहेत. तर या टिप्स आणि ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते नक्की कमेंट करून सांगा. रेसिपी तुमच्या मित्रमंडळींना शेअर करा, रेसिपीला लाईक करा आणि महत्त्वाचं म्हणजे सबस्क्राईब करा. आणि ही माझी रेसिपी तुम्ही कुठून पाहत आहात, कुठल्या गावातून पाहत आहात ते मला नक्की सांगा. आणि या पूर्ण रेसिपीमध्ये तुम्हाला मी किती टिप्स सांगितल्या आणि तुम्हाला कोणती आवडली ते नक्की कमेंट करून सांगा.